चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कळंबोली येथील लाल काळा जुगारावर कारवाई करावी व पनवेलमध्ये सुरू होणाऱ्या लाल काळा जुगाराला परवानगी देऊ नये, डॉक्टर मुनीर तांबोळी यांची नवी मुंबई पोलीस आयुक्तांकडे पत्राद्वारे मागणी. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीतील परिमंडळ दोन मध्ये विशेषतः पनवेल, कळंबोली या ठिकाणी लाल काळा व तीन पत्ती जुगार अड्डे सुरू होण्याच्या मार्गावर आहेत. पनवेलमध्ये रेल्वे स्थानक येथे ठाणगे हा लाल काळा जुगार चालवत आहे. लवकरच तो सुरू होण्याच्या मार्गावर आहे. तसेच कळंबोली येथे सर्कलला लाल काळा जुगार राहुल पाटील याने सुरू केले असून पोलिसांच्या समोर हा लाल काळा जुगार सुरू असून कोणतीही कारवाई होत नसल्याने नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. या जुगारात नागरिकांची लूट केली जात असून अनेकांचे पगार यात लुटले जात आहेत. संपूर्ण टोळी सक्रिय आहे. कळंबोली सर्कल येथील लाल काळा जुगारावर कारवाई करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावे, तसेच पनवेल रेल्वे स्टेशनजवळ सुरू होणाऱ्या लाल काळा जुगाराला परवानगी देण्यात येऊ नये, अशी मागणी केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे.
चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.